बाळासाहेबाचे चिरंजीव म्हणून उद्धव साहेब तुमचं पालेगावाच्या वतीनं सर्वशः हार्दिक हार्दिक अभिनंदन. कारण सेनेची स्थापना झाली तेव्हापासून बाळासाहेबाला ओळखणारा हा beed जिल्हा, मराठवाडा, आणि साहेबांची सभा खंडेश्वरी मैदानात घेतली साहेब. त्यावेळेस आम्हाला पैसे नसायचे, आम्ही घरातली ज्वारी विकून साहेबांच्या सभेला गेलेले माणसं आहोत. म्हणून तुम्हाला आवर्जून सांगायचं, आता बाकी विषय लांबवणार नाही. अवघ्या महाराष्ट्रामध्ये 6 महिने 7 महिने झालं अतिवृष्टी होते. मे महिन्यापासून पाऊस चालू आहे. अतिशय बिकट परिस्थिती आहे शेतकऱ्यांची. शेतकऱ्यांकडे जे काही कापूस सोयाबीन आलं होतं ते सर्वस्व पावसानं निघून गेलं. आलेला काही घास होता तो पदरामध्ये पडला नाही. दुसरी गोष्ट अशी आहे की त्याला एकूण तिकून काही आलं तर त्याला हमी भाव नाही, भाव असणारा योग्य मिळत नाही आणि शेतकरी हा एकदम मेटाकुटीला आलेला आहे, खरोखरच आलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रामध्ये परिस्थिती आहे, पालेगावची पण तीच परिस्थिती आहे. शेतकऱ्याचं कर्जमाफीचं धोरण सरकारनं आता अंबादास दानवे साहेबांनी सांगितलं किंवा त्यांनी घोषणा केली, परंतु 6 महिन्यानंतर करणार आहेत. मग 6 महिन्यानंतर घोषणा करून काही उपयोग होणार नाही. आज ती कर्जमाफी, संपूर्ण कर्जमाफी शेतकऱ्यांना आवश्यक आहे. दुसरा मुद्दा असा आहे की शेतकऱ्यांना आत्ताच्या आत्ता जसं अतिवृष्टी झाली की लगेच त्यांना मदत मिळायला हवी होती. लाखो रुपयाचं नुकसान झालं आणि तुटपुंजी मदत शासनाकडून मिळालेली आहे. एक त्यांच्या गाई म्हशी वाहून गेल्या, गुरंढोरं वाहून गेले. काही काही व्हिडिओ असे पाहिले आम्ही साहेब की त्या घरी माणसं सुद्धा म्हणजे असं रडत होत, ते पाहवत नव्हतं, एवढं विदारक चित्र या ठिकाणी होतं. म्हणून तुम्ही या ठिकाणी आलात, शेतकऱ्यांच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आलेला आहात. आणि आपल्या भारताचा जर कणा असेल तर हा शेतकरी आहे. सरकार कोणतंही असो, सरकारनं अगोदर शेतकऱ्याविषयी धोरणं राबवले पाहिजे. दुसरी गोष्ट अशी साहेब, आपण सत्तेमध्ये होता, 2.5 वर्ष आपण मुख्यमंत्री होता, आम्ही टीव्हीच्या माध्यमातून पाहायचो, मीडियाच्या माध्यमातून पाहायचो, आपलं कामही व्यवस्थित होतं. परंतु आता तो राजकारणाचा भाग आहे, तो आम्ही काही तर बोलणार नाही. परंतु या ठिकाणी आता जे आपण संवाद साधण्याकरता आलेला आहात, खरोखर विरोधी पक्षनेता कसा असावा किंवा विरोधात जरी असलं तरी काम कसं करून घ्यावं हे आपल्याकडून शिकलं पाहिजे. खूप काही आणखीन गोष्टी आहेत. आता आपण ज्या ठिकाणी बसलो साहेब, पाठीमागं बिंदुसरा नदी वाहते, धरण आहे मोठं, वरती beed शहराला पाणी पुरवठा करणार. पलीकडून जर कदाचित जास्त दिवस पाऊस झाला तर असा लोंढ आला तर शक्यतो गावावर येण्याची शक्यता जास्त आहे. म्हणून त्याकरता पाठीमाग प्रोटेक्शन वॉलची गरज म्हणजे सांगतो, गावचाही प्रश्न मांडतो साहेब तुमच्या पुढं. आणखीन तलावात असणारं त्या ठिकाणी जर पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी अनेक दिवसापासून आम्हाला नेते येतात, सांगतात किंवा पाणी आपल्याला मराठवाड्यात आणायचं, परंतु मराठवाड्यामध्ये ते पाणी येत नाही. आपण जर सत्तेमध्ये भविष्यामध्ये आलात तर ते पाणी मराठवाड्यामध्ये जर आणलं तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो, हा जो दुष्काळी नेहमी दुष्काळी भाग आहे तो अतिशय चांगल्या प्रकारे शेतकरी पिकवतील. आता योगायोगानं आमच्याकडे रेल्वे आलेली आहे, रेल्वेचा आमचा माल मुंबईला आम्हाला आणता येईल साहेब. अनेक अनेक या शेतकऱ्यांचे प्रश्न, सीताफळाचा आमच्याकडे मोठा उद्योग आणता जर आला तर त्याच्यामध्ये अनेक रोजगार उपलब्ध होतील. कारण या डोंगर पट्ट्यामध्ये एवढं असणारं सीताफळ उत्पादन आहे, परंतु त्याला योग्य भाव भेटत नाही, हमी भाव भेटत नाही किंवा त्याला असणारं मार्केट नाही, मग त्या सीताफळाचा आमचा काही उपयोग होत नाही. अनेक अनेक असे असे प्रश्न आहेत. आपण या ठिकाणी आलात, पुन्हा एकदा साहेब आमच्या गावाच्या वतीनं तुमचा अगदी मनपूर्वक, कारण तुम्ही एवढे मोठे माणसं साहेब, खरं सांगतो, तुम्ही मुख्यमंत्री राहिलेले माणसं आहेत आणि माजी मुख्यमंत्री आपल्या गावाला भेट देतात. राजकारणाच्या पलीकडे जाऊन आम्ही तुम्हाला तुमच्या गावामध्ये मनपूर्वक अतिशय नम्रतेनं तुमचं आणखीन एकदा स्वागत आहे. कारण एवढी व्यक्ती आपल्याकडे येते आणि आपण इथं जर नाही मोठे पण नाही साहेब, खरं हे गोष्ट कळलं पाहिजे सगळ्यांना. आणि म्हणून आपलं पुनश्च एकदा दानवे साहेबाचं, खैरे साहेबाचं, सर्व पदाधिकाऱ्याचे मी नाव घेत नाही. मला या ठिकाणी सांगितलं तुम्ही बोलायला या. शेतकऱ्याच्या खरोखर या व्यथा आहेत आणि शेतकऱ्याच्या व्यथा जाणून घेण्यासाठी आपण आलात. आपण या ठिकाणी आपलं मार्गदर्शन मोलाचं शेतकऱ्यांसाठी करावं एवढं बोलतो आणि या खंडेरायाच्या चरणी, गावकऱ्याच्या चरणी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोणत्या आणखी शेतकऱ्यांना काही भूमिका आपल्या इथली मांडायची असेल ताई बसा ना खाली. महिलांना कोणाला बोलायचंय? कोणत्या महिला? नाही, या विषयात बोलू दे, ऐक, शेती विषयातच बोलते, बाकी विषय नाही. आपण या शेतीच्या विषयी, अतिवृष्टीविषयी कोणाला काही बोलायचंय? शेतकऱ्यांपैकी कोणाला बोलायचंय का बाबा?
राईट आहे, राईट.
या, काय नाव तुमचं? कोण बोलतंय? या बाबा. माधवराव आंधळे हे शेतकरी माननीय उद्धवजी ठाकरे साहेबांशी संवाद साधतात. बाकी बसा जरा.
सर, यावर्षी मे मध्येच पाऊस आला, सुरुवात झाली. मे मध्ये शेतीची पूर्ण नुकसान झाली. इतकी नुकसान झाली की त्या रानामध्ये आम्हाला अक्षरशः जाता सुद्धा येत नव्हतं मे महिन्यामध्ये. की ज्या वेळेला आम्हाला नांगरायचं असतंय, पाळी घालायची असती, त्या शेतीची मशागत करायची असती, त्याच वेळेला निसर्गाने आमच्यावर हल्ला केला आणि त्या हल्ल्याला आम्ही कसं तरी सामोरं गेलो. ट्रॅक्टर लावली, जेसीब्या लावल्या, शेत दुरुस्त केलं. आमच्या घरामध्ये होतं सोनं नाणं ते विकलं, त्याचं बी खरेदी केलं, खत घेतलं, पेरणी केली, फवारलं. लेकराला औषध नाही दिलं पण आम्ही पिकाला औषध दिलं सर. एवढं आम्ही त्याच्यावर प्रेम केलं आणि अगदी ते शेंगा लागायच्या त्याला, त्याला कणीस यायचं, त्याला आम्हाला पीक प्राप्त व्हायचं. आमचं कुटुंब अगदी आनंदामध्ये होतं. या वर्षीची दिवाळी आम्ही निश्चितच असणार आहे चांगल्या प्रकारे आम्ही आनंदित या वर्षीची दिवाळी हे करून आमच्या मुलाला चांगलं शिक्षण देतो अशी आमची अपेक्षा होती. पण झालं गंमत अशी, पीक काढायला याच्या टायमाला एवढा निसर्गाने कोप केला, एवढा निसर्गाने कोप केला की अक्षरशः अख्खं पीक वाहून गेलं. जाग्यावर ते पीक सडलं. जसं पीक सडलं तशी आमची मानसिकता सुद्धा सडली. मध्यंतरी आम्ही बातम्यावर खुश होतो, आमच्या मोबाईलवर बातम्या येत होत्या. सरकार सांगत होतं की आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी, पण शेतकऱ्याच्या पाठीशी खंजर खुपसण्यासाठी आहे सरकार का शेतकऱ्याला आधार देण्यासाठी आहे, हे या महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना आम्हाला एकदा सांगितलं पाहिजे. शेतकऱ्याच्या पाठीमागे कशासाठी उभा आहात हे आम्हाला प्रश्न या मुख्यमंत्र्यांना यावर्षी विचारायचा आहे. दिवाळी गोड होईल असं आम्हाला सांगितलं होतं, त्या आशेवर आमच्या डोळ्यातलं पाणी आम्ही पुसलं की सरकार निश्चित आमच्या पाठीमागे उभा आहे का, आमची दिवाळी गोड होणार आहे का. आज तागायत एकाही शेतकऱ्याला अतिवृष्टीसाठी नुकसानीसाठी एकही रुपया सर आम्हाला प्राप्त झालेला नाही. दुसरी गोष्ट या ठिकाणी महत्वाचं सांगतो, एवढा लबाड मुख्यमंत्री कसा काय या महाराष्ट्रामध्ये प्राप्त झाला? काय आमचा दुर्दैव असेल, काय आमचं चुकत असेल, का आम्ही इतकं पाप करत असतो हेच आम्हाला कळत नाही. किती लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, क्षणाक्षणाला लबाड बोलावं, आता त्याची सीमा झालेली आहे सर. याच्यामधून काहीतरी मार्ग काढताना अशी अपेक्षा आहे, म्हणून आम्ही जवळजवळ 32 किलोमीटर त्या ठिकाणी चालत आलेलो आहे. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.